आज मी आपल्याला इथे नारळ, आता आपण सणासुदीचे दिवस आहेत, खूप ओले नारळ फोडतो, पण याच्यातलं खोबरं काढणं खूपच अवघड असतं, ते निघत नाही. तर मग अशा वेळेस हे खोबरं यातलं कसं काढायचं याची मी एकदम सोपी पद्धत इथे तुम्हाला आज सांगणार आहे. हे मी असं पूर्ण याच्यावरचं कवर ते काढून घेतलं आहे. आता या याला फोडून घेते आणि मग याच्यातलं खोबरं आपण काढून घेऊया अगदी सोप्या पद्धतीने. अगदी दहा ते पंधरा मिनिटात निघून जाईल पूर्ण. मी हे असं नारळ फोडून घेतलेलं आहे आणि याच्यातलं पाणी हे काढून घेतलेलं आहे. हे पिऊन घेणार आहे मी पाणी. आता याला छान स्वच्छ धुवून घेऊया. वरच्या याच्या कवरची याला थोडी असं लागलेलं असते ही डस्टसारखं बुरका पूर्ण, तर हा छान धुवून घ्यायचा. धुवून असं छान स्वच्छ करून घ्यायचा. आता मी हे खोबरं छान असं धुवून स्वच्छ घेत करून घेतलेलं आहे. आता इथे मी असं एका भांड्यामध्ये पाणी ठेवून इथे गाळणी ठेवलेली आहे. जसं आपण उकळ तयार करून घेतो कुठलीही गोष्ट उकळीवर ठेवायला, वाफवायला, त्या प्रकारे असे हे नारळ ठेवायचे याच्यावरती आणि झाकण ठेवून पंधरा मिनिट याला छान वाफ येऊ द्यायची. आता पंधरा मिनिट झालेले आहे. हे मी काढून घेते आणि याला पूर्ण गार करून घेते. आता हे नारळ आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. तर अशा चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने हे याच्या कळा कळा अशा पूर्ण अशा थोड्या सोडून घ्यायचा. हे पूर्ण अख्खच्या अख्खं डोल निघून बाहेर येईल. तर मी इथे चाकूच्या साहाय्याने हे या चाकूच्या साहाय्याने असं सोडवून घेतला कडा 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 सोडवल्यानंतर हे हे पहा, हे असं सहजच बाहेर येईल. फक्त अशा कळ्या थोड्या सोडवून घ्याव्या लागतात. हे पहा, हे असं खोबरं पूर्ण असं निघालेलं आहे. आणि याची ही पाट पण खूप सोप्या पद्धतीने आपण असं काढून घेऊ शकतो. जर आपल्याला वडी करायची आहे, लाडू करायचे आहे, ती पाट नको आहे तर थोडंसं असं आपल्या सोलणीने जर थोडंसं वरवरती काढलं की हे छान स्वच्छ निघून जाते. तर मी हे पुन्हा एकदा छान पाण्यातून धुतले आहे. आता जर हे आपल्याला टिकवून ठेवायचे असतील, आपल्याला दोन दिवसात संपवायचे नाही तर मग हे खराब होतात, तर याला मीठ चोळून आतमधून एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचं. आठ दहा आठ ते दहा दिवस याला काही होणार नाही, व्यवस्थित टिकतील. आपल्याला जेव्हा पाहिजे त्यावेळेस आपण त्याची चटणी करू शकतो, कशात पण वापरू शकतो. असं मीठ टाकून घेतलं आहे मी याच्यामध्ये आणि हे असं मीठ याला छान व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आतमधून. त्याच्या आधी याला छान स्वच्छ धुवायचं.
आणि हे एअरटाईट कंटेनरमध्ये कोणत्या आपल्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवून पॅक बंद करून याचे तुकडे पण करून ठेवले तरी पण हे टिकतं. तर ही माझी सोपी पद्धत कशी वाटली मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन पद्धतीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि ही जर माझी नारळ काढण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक करा.